शिवसेना भाजप आरपीआय महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार माननीय सुवर्णाताई केतन जोशी आणि नगरसेवक पदाच्या सर्व विजयी उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री प्रथमेश रोहिदास मोरे, ग्रामपंचायत सदस्य आणि युवा सेना सचिव, karjat विधानसभा मतदारसंघ. श्री रोहिदास जनार्दन मोरे, शिवसेना शहर प्रमुख, नेरळ.
नगराध्यक्षपदाच्या विजयी उमेदवार सौ सुवर्णा जोशी आणि नगरसेवक पदाचे विजयी उमेदवार श्री नितीन सावंत यांच्यासह युतीच्या सर्व विजयी उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक केतन सुभाष पोद्दार, माजी उपसरपंच तथा विद्यमान सदस्य, नेरळ ग्रामपंचायत.
शिवसेनेने भिवंडी आणि पालघर या दोन जागांची मागणी केली असून त्यावरूनच युतीचे घोडे अडले असल्याची माहिती हाती आली. दरम्यान शिवसेनेने यावेळी किमान दोन जागा जास्त मिळाव्यात अशी मागणी केली असून त्यावरूनच बोलणी खुंटली असल्याचे समजते.
बाळासाहेब ठाकरे यांच्या काळापासून आमची भूमिका अत्यंत मजबूत आणि ठाम आहे.
महाराष्ट्रात शिवसेनाच मोठा भाऊ आहे आणि राहील असे सांगताना आम्ही आमच्या अटींवर राजकारण करू असेही सेनेने बजावले.
महाराष्ट्रामध्ये आम्हीच मोठे भाऊ असू राहणार आणि हा मोठा भाऊ दिल्ली
गेल्या निवडणुकीत लढवलेल्या वीस जागांपैकी अठरा जागा शिवसेनेने जिंकल्या होत्या. आता बावीस जागा मिळाव्यात अशी शिवसेनेची मागणी असून त्यात भिवंडी आणि पालघर या जागांचा समावेश आहे. भाजपने गेल्यावेळी चोवीस जागा लढवून तेवीस जिंकल्या होत्या. आता यावेळी चोवीसपेक्षा एकही जागा कमी घेणार नाही अशी भाजपची भूमिका असल्याचे सूत्रांचे म्हणणे. या दोन जागा देणार असाल तरच युतीची बोलणी पुढे नेता येतील असे शिवसेनेकडून भाजपला बजावण्यात आले. दरम्यान युती संदर्भात सध्या हवेतल्याच वावड्या उठत असून अजून तरी भाजपकडून कोणताही प्रस्ताव आलेला नाही असे सांगतानाच महाराष्ट्रात शिवसेना स्वतःच्या अटी आणि शर्थींवर राजकारण करते असे शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी स्पष्ट केले.
करता बाळासाहेब ठाकरे यांच्या काळापासून आमची भूमिका अत्यंत मजबूत आणि ठाम आहे. महाराष्ट्रामध्ये आम्हीच मोठे भाऊ असू राहणार आणि हा मोठा भाऊ दिल्लीचं तख्त गदागदा हलवणार.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.